राम राम मंडळी. मंडळी आज बनवायची आहे आपल्याला शंभर वर्ष दीर्घ आयुष्य देणारी आणि आपलं शरीर निरोगी ठेवणारी आयुर्वेदिक भाजी. मंडळी ही आयुर्वेदिक भाजी आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त आहे बरं का. तर मंडळी ही आयुर्वेदिक भाजी आपलं शंभर ते दीडशे वर्ष आयुष्य निरोगी कशी ठेवते. मंडळी जेवढे आपण केळी खातो, संत्रे खातो ना, त्यापेक्षा तिप्पट ह्या भाजीमध्ये कॅल्शियम आहे, ह्या भाजीमध्ये फॉस्फरस आहे आणि मंडळी ह्या भाजीमध्ये ना इतरही आणखीन सोळा ते सतरा घटक आहे. मंडळी माझे वडील आणि आजोबा सांगत होते की आमच्या काळामध्ये चक्क त्यांना बाजरीच्या भाकरी, गव्हाच्या चपात्या काहीच नव्हतं, तर ते काय करायचे, अशी उंबरदोड्याची भाजी बनवायचे. निसर्गाने दिलेली मंडळी ही ताकद आहे, पण आपल्याला माहीत नाही की ह्या उंबरदोड्याची भाजी होते. तर ही उंबरदोड्याची भाजी आपल्या शरीरास नेमकं काम कसं करते. आपले हात, पाय, गुडघे, कंबर हे फक्त कॅल्शियमवर चालतं, म्हणून पूर्वीचे लोक शंभर ते दीडशे दीर्घ आयुष्य जगायचे. आणि कॅल्शियममुळं होतं काय, आपली नजर व्यवस्थित राहते, डोळ्याचं ऑपरेशन नाही होत, आपल्याला मोतीबिंदू नाही होत, आपले डोळे चिपडत नाही. आता सर्रासपणे लहान बाळांना सुद्धा मोतीबिंदू होतो, डोळ्याचे आजार होतात, पण पूर्वी असं नव्हतं. पूर्वी अशा आपल्या आयुर्वेदिकच भाज्या खायचे आणि मंडळी ह्या भाज्या त्यांनी नेहमी खाल्ल्या बरं का, त्याच्यामुळे त्यांना शंभर ते दीडशे वर्ष हे दीर्घ आयुष्य लाभलं. तर मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही अशा आयुर्वेदिक भाज्या नक्की बनवा, नक्की खात जा. आणि ही आहे उंबरदोड्याची आयुर्वेदिक भाजी. भाग्यश्री, पहिल्यांदा आपल्याला हे उंबरं तोडून घ्यायचेत ना.
हा.
आज पिकलेले उंबरं नाही सापडले बरं का भाग्यश्री, कारण की आता हे नवीनच फळं आलेत ना झाडाला, त्याच्यामुळे तू म्हटली होती पिकलेले आणा, पण आता पिकतीन आठ पंधरा दिवसांनी.
हो,
हा
पिकलेले उंबरं खूप छान लागतात बरं का खायला.
हम्म. आणि भाग्यश्री, आपले प्रेक्षक नेहमी कमेंट करतात, टिप्पणी करतात आणि विचारतात की ह्या उंबरामध्ये चिलटा असतात. तू सांग बरं या उंबराबद्दल काहीतरी, याच्यात चिलटा असतात का काय असतं?
नाही नाही, कच्च्या उंबरामध्ये अजिबात चिलट नसतं. पिकलेले उंबरं असले ना तरच त्याच्यामध्ये चिलट असतात. कच्च्या उंबरामध्ये कधीच चिलट आढळत नाही. उंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास आहे. मस्त फळं आहेत. उंबराच्या झाडाचे भरपूर असे फायदे आहेत.
मंडळी ही उंबरदोड्याची भाजी अशी आहे ना, तुम्ही जर हिचा नियमित वापर केला ना आपल्या आयुर्वेदामध्ये भाजी खाण्यामध्ये, तर तुम्हाला कॅल्शियमच्या गोळ्या कधीच घ्यायची गरज नाही. आपल्या लहान लहान मुलांना कॅल्शियम गोळ्या घेण्याची गरज पडत आहे. सध्या वातावरण बिघडलेलं आहे, वातावरण दूषित झालेलं आहे. आणि मंडळी आपण जे प्लास्टिकमधलं खात आहोत ना, ते खूप विषारी आहे बरं का. चांगल्या चांगल्या व्यक्तींना कॅन्सर होतो.
आणि आपल्याला असे उंबरं तोडून लगेच पाण्यामध्ये टाकायचे इथं.
मंडळी भाजीसाठी आपल्याला उंबरं धुवून घ्यायचे आहेत, हो की नाही भाग्यश्री?
हो
आणि मंडळी उंबर धुतल्यामुळं काय होतं, फक्त त्याचा चिक निघून जातो देठाचा, आणि प्रचंड कॅल्शियम हे जे आहे ना आपलं शिल्लक, ते उंबरामध्ये शिल्लक राहत असतं. बरोबर आहे ना भाग्यश्री?
हो, आपण उंबरं धुवून घेतलेत, आता फोडून घ्यायचे. तर पाटा उरटा धुवून घेतलाय, त्याच्यावर आपण फोडून घेऊ. हे उंबरं चिरून पण घेता येते तर, पण जास्त कडक असल्यामुळे वेळ लागतो, त्याच्यामुळे मी पाट्यावरच चार फोडी करून घेणार आहे त्याच्या.
भाग्यश्री, पाट्यावर फोडायला उंबरं खूप सोपे जातात ना.
हो, आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये एक पण चिलट नाही. मी दाखवते तुम्हाला.
हे पहा, एक पण चिलट नाही.
खोबऱ्यासारखंच उंबर निघले भाग्यश्री, कच्चं इथं.
हो, बरेच जण म्हणतात याच्यामध्ये चिलट असतं, पण अजिबात नाही, याच्यामध्ये चिलट नसतं. दिसतंय ना?
हम्म, लय सुंदर निघले तर भाग्यश्री. पण हे उंबरं फोडण्याची पद्धत खूप सोपी आहे बरं का. पाट्यावर आपल्याला खालबत्त्यामध्ये सुद्धा फोडता येतात ना.
हो हो, येतात ना. आणि विळीनी पण चिरून घेता येते, तर विळीने वेळ लागतो चिरायला, त्याच्यापेक्षा मग असे फोडून घेतलेले पटकन होते तर.
आणि उंबरावर एक घाव घातल्यावर बरोबर पाच तुकडे होते ना त्याचे.
हो, जास्त चिरल्यापेक्षा बारीक होते तर. बघू शकता किती मस्त फुटलेले आहेत. आणि नंतर असे तुकडे करून घ्यायचे. आपले सगळे उंबरं फोडून झाले तर आपण आता हे उकळायला टाकणार आहे. तर चूल पण पेटून घेतली आपण. असे सगळे उंबरं फोडून घेतले तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकू. फोडल्याच्या नंतर धुवून नाही घ्यायचे, आपण अगोदरच धुवून घेतलेले आहेत. आणि हे मस्त उकळून देऊ. पाणी एवढं टाकायचं आपले उंबरं बुडतीन इतकं, बरोबर एवढ्या पाण्यामध्ये उंबरं शिजते. तर चूल पेटून घेतलेली आहे.
मंडळी, भाग्यश्रीने जेवढं पाणी ओतलं आहे ना कढईमध्ये, हे पाणी उंबरं शिजणार आणि हे पाणी आपोआप जिरून जाणार बरं का. भाग्यश्री बरोबर आहे ना?
हो, आटून जातं ते.
पाणी आटलं म्हणजे आपल्या भाजीचा आरक भाजीमध्येच राहतो. आणि लोखंडाची कढई आहे मंडळी, तीस ते पस्तीस टक्के लोह घटक हा खूप महत्त्वाचा आहे आपल्या शरीरासाठी. आणि लोखंडाच्या कढईमध्ये स्वयंपाक बनवला म्हणजे ते आपल्याला लोह घटक भेटून जातो. भाग्यश्री, सगळं पाणी आटून गेलं
हो, पाणी आटलंय सगळं. आपले उंबरं पण छान शिजलेत आता.
आणि किती छान उंबरं शिजलेत बघ ना,
हो, मस्त शिजलेत आता. आपण हे काढून घेऊ खाली.
कलरच खूप छान आला उंबराला ना.
हो,
मंडळी, इतके छान उंबरं शिजलेत ना, वा वा वा,
हे पहा मस्त शिजले तर.
सगळे उंबरं शिजले भाग्यश्री.
हो, मऊ शिजले तर. आपण आता हे खाली काढून घेऊ. उंबरं शिजायला वेळ नाही लागत, पटकन शिजते तर.
शेंगा फोडून घेतल्या तोपर्यंत
हो, मी शेंगा फोडून घेतल्या, आता हे खाली काढून घेऊ.
सगळं पाणी आटून गेलं भाग्यश्री.
हो, आपण भाजीसाठी शेंगदाणे घेतले तर ते भाजून घेऊ. तर मस्त खरपूस भाजून घ्यायचे इथं, लालसर छान चव लागते भाजीची. आपले शेंगदाणे भाजत आले तर मस्त खरपूस भाजून घ्यायचे इथं. काढून घेऊ खाली.
आपण कढई ठेवून घेऊ परत. कढई गरम झाली, आपण तेल टाकून घेऊ. एक पळीभर तेल टाकलंय. तेल गरम झालंय, आपण एक चमचाभर मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली, हळद टाकून घेऊ भाजीला. तर शिजून घेतलेले उंबर टाकून घेऊ. याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकला ना तरी पण छान लागते बरं का भाजी.
हो मंडळी, आम्ही अशा नेहमी भाज्या बनवत असतो आणि ज्या ज्या वेळेस आम्ही उंबरदोड्याची भाजी बनवतो ना त्या त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर करत असतो. आमच्या खूप आवडतीची भाजी आहे ही उंबरदोड्याची, तुम्ही नक्की बनवत जा.
आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून चांगलं परतून घेऊ अजून, चवीनुसार मीठ. आता भाजी चांगली परतूस तर आपण शेंगदाणे आणि लसूण कुटून घेऊ. एकदम ठोसर कुटायचं, आपल्याला जास्त बारीक नाही करायचं.
भाग्यश्री, पण आपलं खोबरं कसं असतं नारळातलं पांढरं, तशीच भाजीचा कलर झालाय बरं का.
हो हो. तर चांगले परतून झाले तर आपण त्याच्यामध्ये तिखट टाकून घेऊ. हिरवी मिरचीनी पण छान लागते भाजी, पण मी लाल तिखट टाकलेलं आहे. दीड चमचा लाल तिखट टाकलंय, तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट टाकू शकता. मस्त घमघम वास सुटलाय भाजीचा, छान.
हो भाग्यश्री, तुला खूप आवडती नी भाजी?
हो, आपण आता कुटून घेतलेलं शेंगदाणे आणि लसूण पण टाकून घेऊ. सगळेच आवडीने खाते तर. जास्त बारीक नाही करायचं, असं ठोसर ठोसरच ठेवायचंय.
वा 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 भाग्यश्री, काजू बदाम सारखीच भाजी तयार झाली.
हो,
भाग्यश्री, पण रशाची भाजी कशी लागते खाण्यासाठी?
छान लागती काळी भाजी तर खूप छान लागती.
आणि कोरडी पण छान लागते.
हो, सुकी काळी मसाल्याची पण भाजी होती बरं का. मस्त आपली भाजी तयार झाली खाण्यासाठी.
भाग्यश्री, आपले लाडके भरपूर प्रेक्षक टिप्पणी करतात की भाग्यश्री भाजीची चव का नाही घेत. आपण दोघं सोबत जेवू आज. हा
बरं बरं चालन. आपण आता कढई खाली उतरून घेऊ. गरम गरम उंबरदोड्याची भाजी आणि बाजरीची भाकर. आपल्या भाजीची चव घ्या बरं का.
हो.
धरा.
भाग्यश्री, आजच्या भाजीचा पहिला मान तुला. मंडळी, भाग्यश्रीने भरपूर कष्टाने भाजी बनवली. मी उंबरा आणून दिले, भरपूर झाडाच्या उंच होते तरी उंच चढलो. भाग्यश्री, आजच्या भाजीची चव सांगायची तुम्हाला, तोपर्यंत मी जेवतच नाही.
हो, गरम गरम भाजी आहे,
हम्म मंडळी, तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या. भाग्यश्री, कसं काय झाली भाजी?
एकच नंबर झाली, लय छान झाली.
लय छान झाली ना?
तोंडाला चवच येईन अशी भाजी झालेली आहे आपली,
वाव भाग्यश्री. मंडळी, इतकी छान भाजी झाली ना. आणि भाग्यश्री, सर्व मापात आहे बरं का, तिखट मीठ सगळं, लसणाची फोडणी एकदम छान. आणि मंडळी, काय असतं, आपण अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने भाज्या बनवल्या ना, नेहमी छान होत्यात बरं का. भाग्यश्री, कसं काय आपल्या भाजीची चव?
छान झाली. तुम्हाला आवडली का?
हो, मला तर खूप आवडली.
तुम्हाला पण आपली भाजी आवडली असली तर नक्की एक लाईक करा बरं का. तर आजच्या उंबराच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपले गावरान रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते पण कमेंट करून कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आणि मंडळी, आपला गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, चला परत आणि पुन्हा अशा नवीन एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.